गरीब व गरजू रुग्णांसाठी राज्यात ठिकठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाचा डिजिटल शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. Amravati येथे चपराशीपुरा परिसरातील उर्दू विद्यालयात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते आपला दवाखान्याचा शुभारंभ झाला. राज्यात 317 ठिकाणी महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर आपला दवाखानाचा उपक्रमाचा प्रारंभ झाला. Amravati येथील कार्यक्रमाला अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी रिचर्ड यांथन, महापालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रमोद निरवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले आदी यावेळी उपस्थित होते. आपला दवाखाना उपक्रमामुळे गोरगरीब, कष्टकरी तसेच झोपडपट्टी भागात राहणाऱ्या नागरिकांना विनामूल्य आरोग्य सुविधांचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक तालुक्यात एक दवाखाना उघडण्यात येत आहे. या दवाखान्यामुळे गोरगरिबांसाठी एक उत्तम आरोग्य सुविधा निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी केले. या दवाखान्यात विविध आजारांवरील उपचारांसह डोळ्यांची तपासणी, मानसोपचार, लसीकरण, औषधोपचार आदी विविध सुविधा उपलब्ध असतील, अशी माहिती डॉक्टर ढोले यांनी यावेळी दिली. यावेळी कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.